नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पालकमंत्री म्हणजे काय, पालकमंत्र्यांचे कर्तव्य काय आणि पालकमंत्री जिल्ह्यामध्ये काय काम करत असतो या विषयावर आपण बोलणार आहोत. खरं म्हणलं तर पालकमंत्र्याचे कार्य काय असते, तर पालकमंत्र्याचे काम असते जिल्ह्यामध्ये प्रशासनावर आपला वचक ठेवणे, प्रशासनामधील अधिकारी काय काम करतात त्याचा आढावा घेणे, आपल्या जिल्ह्यासाठी लागणारा पैसा महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध करणे, जिल्ह्याच्या कामाचा पूर्ण आराखडा तयार करणे आणि तो आराखडा महाराष्ट्र सरकारला सादर करणे, त्या विकासाच्या आराखड्याला लागणारा जो पैसा आहे तो पूर्ण पैसा जिल्ह्याचा पालकमंत्री आपल्या जिल्ह्यासाठी आणत असतो आणि त्या पैशाचं नियोजन कोणकोणत्या कामासाठी करायचं आहे, कोणत्या कामाला किती पैसा द्यायचा आहे, हे सर्व नियोजन पालकमंत्री प्रशासकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून करत असतो. आणि लागणारा पैसा महाराष्ट्र सरकार त्या आराखड्याप्रमाणे जिल्ह्याला विकास निधी म्हणून देत असत. खरं म्हणलं तर पालकमंत्री जो असतो तो सत्ताधारी पक्षामधला असतो, कारण ज्या पक्षाकडे सत्ता असते त्या पक्षामधला निवडून आलेला आमदार हाच जिल्ह्याचा पालकमंत्री होत असतो आणि ते सत्तेतल्या पक्षातला आमदार असावा लागतो.
समजा एखाद्या जिल्ह्याला राज्यमंत्री नसेल तर बाहेरच्या जिल्ह्यातला पालकमंत्री त्या जिल्ह्याचा कारभार सांभाळू शकतो. दोन जिल्ह्याचा कारभार सुद्धा पालकमंत्र्याच्या हातामध्ये दिला जातो आणि त्या दोन जिल्ह्याचा कारभार एक पालकमंत्री सांभाळू शकतो, असाही अधिकार त्या पालकमंत्र्याकडे असतो. मग पालकमंत्र्यासाठी या पदासाठी एवढे माणसं उत्सुक का असतात? तर आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्या पालकमंत्र्यांना जेवढा पैसा लागतो तेवढा पैसा उपलब्ध करून घेण्याचा अधिकार त्या पालकमंत्र्याकडे असतो. आणि जो पैसा आला जिल्ह्यासाठी तो कुठं कुठं वापरायचा आहे ते पूर्ण नियोजन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पालकमंत्री करत असतात. आणि म्हणून पालकमंत्री या पदाला विशेष महत्व आहे. आता कित्येक सत्ताधारी पक्षामधले, महायुतीतले संलग्न असणाऱ्या पक्षातले कितीतरी जुने मंत्रीपद भोगलेले माणसं, आमदार आता विशेष पदावर म्हणजे पालकमंत्री पदावर नाहीत. आणि म्हणून महायुतीमध्ये नाराजी दिसून येते. रायगड जिल्ह्यामध्ये आता सध्या पालकमंत्री पद ज्यांना पाहिजे त्यांना मिळालं नाही, म्हणून त्या ठिकाणी रस्त्यावर टायर जाळण्याचं काम होत आहे, जाळपोळ तयार होत आहे. कारण ज्यांना पद द्यायचं त्यांना दिलं नाही आणि दुसऱ्याला पद दिलं, म्हणून जे कार्यकर्ते ज्या आमदाराचे समर्थक आहेत त्या कार्यकर्त्यांनी भर रस्त्यावर टायर जाळून निषेध केला सरकारचा. म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा आहे की पालकमंत्री पद किती महत्वाचं आहे हे आता आपल्याला या जाळपोळीवरून लक्षात येत आहे. कारण सर्व पैसा जिल्ह्यामध्ये वाटप करण्याचा, करोडो रुपये वाटप करण्याचा अधिकार पालकमंत्र्याला असतो. विशेष नियोजन करण्याचा अधिकार पालकमंत्र्याला असतो. कुठं नेमका पैसा खर्च करायचा, किती करायचा, किती मागवायचा आहे, हे सर्व अधिकार पालकमंत्र्याचे असतात. आणि विशेष सर्वात महत्त्वाचा, भारत देश स्वतंत्र झालेल्या स्वतंत्र दिना दिवशी, प्रजासत्ताक दिना दिवशी या भारताचा तिरंगा फडकवण्याचा अधिकार जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्याकडे असतो. आणि त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्याने केलेल्या कामाचा पूर्ण अहवाल पालकमंत्री जनतेच्या समोर 26 जानेवारीला प्रत्येक वर्षी 5 वर्ष जनतेच्या पुढे तो अहवाल सादर करीत असतो, वाचून दाखवतो. भाषणाच्या माध्यमातून जनतेला आपण केलेले कामं जनतेच्या पुढं मांडण्याचा अधिकार पालकमंत्र्यांना असतो. आणि पुढे नियोजन काय केलंय, जिल्ह्याच्या विकासासाठी नियोजन काय केलंय, आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना काय अपेक्षित आहे, आपला जिल्हा प्रगती पथाकडे नेण्यासाठी अजून जनतेला काय काय अपेक्षित आहे, हे सर्व आपल्या भाषणातून पालकमंत्री मांडत असतात. त्याचबरोबर स्वतंत्र सैनिकांना भेट देतात. या देशासाठी योगदान दिलेले सर्व ज्येष्ठ नागरिक यांचे सुख दुःख जाणून घेतात, त्यांच्या व्यथा जाणून घेतात आणि जिल्ह्यातील सर्व प्रलंबित असणारे प्रश्न, जे सुटलेले नाहीत ते प्रश्न निश्चित पालकमंत्री आपल्या अधिकारात बसून ते सोडवत असतात. आणि म्हणूनच ते पालक असतात. पालक म्हणजे वडील, वडिलांचा दर्जा ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री असतो त्या मंत्र्यानं आपल्या जिल्ह्यावर मुलासारखं प्रेम करावं लागतं. आणि पालक म्हणजे वडील, त्या वडिलाचा दर्जा आणि जिल्ह्यात असणारे सर्व मतदार बांधव आपल्या मुलासारखं समजून या जिल्ह्यातले प्रश्न, मतदार म्हणजे मुलं, अशा पद्धतीचं हे मोठं पद आहे आणि त्या पदाच्या माध्यमातून सर्व जनतेचे प्रश्न सोडवण्याचा अधिकार पालकमंत्र्याला असतो. आत्महत्या टाळणे, बंद करणे, विविध योजना ज्या जिल्ह्यामध्ये राबवल्या जातात त्या योजनेला प्राधान्य देणे, ती योजना तात्काळ जनतेपर्यंत पोहोचवणे, त्या योजनेला कमी पडत असणारा पैसा उपलब्ध करणे आणि ते प्रश्न सोडवणे, योजना राबवणे, जनतेपर्यंत पोहोचवणे, हे सर्व प्रश्न सोडवण्याचा अधिकार सुद्धा पालकमंत्र्यांना असतो. समजा काही अधिकारी कामचुकारपणा करत असतात, असे दोषी अधिकारी जर आढळले गेले तर पालकमंत्री त्यांच्या अधिकारात बसवून योग्य ती शिक्षा अधिकाऱ्याला देतात आणि त्या अधिकाऱ्याला योग्य पद्धतीनं काम करण्याचा धाक सुद्धा पालकमंत्री आपल्या पदावरून करत असतात. म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या अधिकाराखाली महाराष्ट्र सरकारने विविध योजना राबवलेल्या त्या जर योजना जशाच्या तशा जर नाही राबवल्या गेल्या तर प्रशासकीय अधिकाऱ्यावर, प्रशासनातल्या अधिकाऱ्यावर वचक ठेवण्याचं काम सुद्धा पालकमंत्री करत असतात. म्हणून पालकमंत्री हा एक विशेष मंत्री असतो. जिल्ह्याचं पूर्ण नेतृत्व तो पालकमंत्री करत असतो आणि जिल्ह्यामध्ये विविध योजना राबवण्याचं काम, विविध कार्यालयामध्ये आलेला पैसा विविध कार्यालयातून जनतेपर्यंत तो पैसा गेला पाहिजेत. आणि महाराष्ट्र सरकारने मग ते शेतकऱ्याचा असू द्या, गरिबाचा असू द्या, विधवाचा असू द्या, आता लाडकी बहीण योजना आलेली आहे, वयोवृद्ध आहे, स्वतंत्र सैनिक आहे, अशा महामंडळ आहेत, समाज कल्याण महामंडळ आहेत, या सर्व जिल्ह्यातील कार्यालयामध्ये येणारा पैसा योग्य मार्गाला लावणे आणि सर्वसामान्य जनतेचा विकास करणे हेच महत्वाचं काम पालकमंत्र्याकडे असतं. म्हणून पालकमंत्र्याला विशेष दर्जा आहे आणि पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा पालन करता असतो. आणि म्हणून जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाचा प्रश्न फक्त आणि फक्त पालकमंत्री जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून, SPच्या माध्यमातून, विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवत असतो आणि ते सोडवण्याचे पूर्ण अधिकार पालकमंत्र्याकडे असतात. हेच काम पालकमंत्र्यांचं असतं. याच्या व्यतिरिक्त सुद्धा विशेष अधिकार पालकमंत्र्याकडे असतात आणि म्हणूनच या पालकमंत्री पदासाठी प्रत्येक माणूस धडपडत असतो. हेच काम पालकमंत्र्याचे असतात. तर बघूया नवीन जे पालकमंत्री आहेत, 42 पालकमंत्र्यापैकी 34 पालकमंत्री आता महाराष्ट्रामध्ये पालकमंत्र्याच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. हे सर्वच पालकमंत्री आता कशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जिल्ह्याचा कारभार चालवतात आणि महाराष्ट्राचा विकास कसा करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.